नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
श्री सद्गुरू शंकर महाराज कृती समितीच्या वतीनं मेट्रोची भुयारी मार्गिका हलवा यासाठी मठाबाहेर महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पुणे मेट्रोची भुयारी मार्गिका ही शंकर महाराज मठाच्या समाधी खालून जात आहे. शंकर महाराज मठ ट्रस्ट आणि आंदोलकांकडून पुणे मेट्रोला निवेदन देण्यात आलेलं आहे. 13 फेब्रुवारीला पुणे मेट्रोने एक पत्र पाठवलं आणि त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की आम्ही या मार्गात बदल केलेला आहे. यावर आम्हाला मेट्रोकडून नकाशा देण्यात आलेला आहे. यामध्ये असं दिसून आलं आहे की मार्गिकामध्ये बदल करण्यात आलेला आहे, पण मेट्रो तरीसुद्धा मठाच्या गाभाऱ्याखालून जात आहे. शंकर महाराजांच्या समाधीच्या फक्त 1 फूट 7 इंच एवढ्या जवळून ती जात आहे. यामुळे संतप्त आंदोलक म्हणाले आहेत की इतरत्र पर्यायी व्यवस्था असताना मठा खालूनच का, असा संतप्त सवाल विचारण्यात आलेला आहे. त्यामुळे मठाला धोका पोहोचण्याची दाट शक्यता आहे. जोपर्यंत मेट्रो ही मठाच्या बाहेरून जात नाही तोपर्यंत आपला लढा, आंदोलन, कोर्ट कचेरी चालूच राहणार आहे, असा इशारा त्यांनी दिला आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.
ही अंडरग्राऊंड भुयारी मार्गिका ही स्वारगेट पासून ते कात्रज पर्यंत नियोजित आहे. याचा आपल्याला पाठपुरावा केल्यानंतर असं समजलं की ही जी मार्गिका आहे, अंडरग्राऊंड मार्गिका, ही आपल्या शंकर महाराजांच्या समाधी खालून पहिले जात होती. त्यामुळे आपण दिनांक 4 फेब्रुवारी रोजी आपण या आपल्या जे शंकर महाराज ट्रस्ट आहे यांना आपण निवेदन दिलं. त्यानुसार त्यांनी सुद्धा या ठिकाणी निवेदन दिल्यानंतर पुणे मेट्रोला पत्र दिलं. त्याच्यानंतर आपण सुद्धा त्या ठिकाणी पुणे मेट्रोला पत्र दिलं आणि सांगितलं की तुम्ही जो घाट घालताय शंकर महाराजांच्या समाधी खालून मेट्रो नेण्याचा, हा ताबडतोब थांबवा, त्याच्या अन्यथा या ठिकाणी आम्ही तीव्र आंदोलन देऊ. त्याच्यानंतर आम्ही पाहणी केली. पाहणी केल्यानंतर असं आमच्या लक्षात आलं की महाराजांच्या समाधी खालनच हा भुयारी मार्ग जात आहे. पत्र आपण दिल्यानंतर आपल्याला मेट्रोचं 13 तारखेला एक पत्र आलं. ते असं पत्र होतं, ओघम पत्र त्यांनी आपल्याला दिलं आणि सांगितलं की जी मार्गिका त्यांनी केलेली आहे तर त्यांनी त्याच्यात बदल केलेला आहे. आपण त्याच्यानंतर 14 तारखेला लगेचच त्यांना पत्र दिलं आणि त्यांच्याकडनं मागून घेतलं की काय तुम्ही बदल काय केलाय तो आम्हाला कळवावा, कारण जी मार्गिका होती ही महाराजांच्या समाधी खालीच जात होती. त्याच्यानंतर त्यांचं आपल्याला उत्तर आलं 18 फेब्रुवारी 2025 रोजी. त्यामध्ये त्या उत्तराबरोबर त्यांनी एक नकाशा पाठवला. तो नकाशा बघितला त्यावेळेस आपल्याला असं समजलं की जी मार्गिका आहे त्यांनी हलवली नाही, असं नाही हलवली, त्याची अलाइनमेंट हलवली, पण ती जी मार्गिका आहे ती अजूनही आपल्या शंकर महाराजांच्या गाभाऱ्याखालून जात आहे. म्हणजे शंकर महाराजांची जी समाधी आहे त्याच्यापासून 1 फूट 7 इंच, फक्त 1 फूट 7 इंच बाहेरून खालून जात आहे. आपलं असं मेट्रो प्रशासनाला म्हणणं आहे की तुम्हाला दुसरे उपलब्ध पर्याय असताना आपल्या शंकर महाराजांच्या समाधी खाल्लं जाण्याचा हट्टास का? या ठिकाणी तुमच्याकडे रोड आहे, त्याच्यानंतर फ्लायओव्हर आहे, या ठिकाणी बिल्डिंग्स आहेत, पण तुम्हाला आमच्या शंकर महाराजांच्या समाधी खाल्लं जायचा हट्टास का? ही जी मेट्रो शंकर महाराजांच्या मंदिराच्या खाल्लं आपण पहिलं पत्र दिले, पत्रात आपला विषयच तो आहे की शंकर महाराजांच्या समाधीच्या परिसराबाहेरून ही मेट्रो जायला पाहिजे. जोपर्यंत ही मेट्रो बाहेरून जात नाही तोपर्यंत आपला या ठिकाणी आंदोलन, लढा, परत कोर्टाची पायरी चालूच राहणार आहे. त्यामुळे माझं सगळं शंकर महाराजांच्या भक्तांना आव्हान आहे की जास्तीत जास्त या लढ्यामध्ये आपण सहभागी व्हावं. आपला या ठिकाणी कुठल्याही डेव्हलपमेंटला विरोध नाही हे लक्षात ठेवा. लोक गैरसमज करतायत. आपला कृती समिती किंवा कुठल्या भक्तांचा, शंकर महाराजांच्या भक्तांचा कृती समिती तर्फे मेट्रोला किंवा डेव्हलपमेंटला किंबहुना विरोध नाहीये. त्यामुळे आपला लढा तसंच चालू राहील. आपण आता आरती सुरू करतोय आणि मेट्रोला पण एक आव्हान आहे की तुम्ही आमची वाट बघू नका. आज आम्ही इकडे थांबलेलो आहे. जर तुम्ही बदलली नाही मार्गिका तर उद्या आम्ही मेट्रो ऑफिसला येणार आणि तिकडे जोरदार घंटानाद आंदोलन करणार. चला बोला, सद्गुरू शंकर बाबा महाराज की, सद्गुरू शंकर बाबा महाराज की जय. शंकर, जय शंकर. चला जोरात येतो, जय शंकर.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज श्री सद्गुरु शंकर बाबा महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, सर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वटुसेंदुराची, कंठी झळके मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळाची गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुमकेश्वरा, हिरे जरित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.